नाती तुटण्याचं मूळ कारण काय आहे याचा कधी आपण विचार केला का? वरवर पाहता आपल्याला वाटतं की प्रत्येकाचा एक अहंकार असतो आणि तो जपला गेला पाहिजे. काही अंशी ही गोष्ट खरीही असते, कारण प्रत्येकाचे मत मतांतर असतात, प्रत्येकाचे वेगळे मतं असतात. त्या मतांचा आदर करून जेव्हा दोघांची मतं जुळत नाहीत त्यावेळेस त्या दोघांच्या मतांचा समन्वय साधून एखाद्याला काय अडचण आहे त्याची जाणीव करून घेऊन जर त्या मार्गाने चालायला गेलं तर नाती तुटणार नाहीत. मुख्य कारण काय असेल नाती तुटण्याचं? तर होणारे मोठमोठे वाद विवाद हे नसून हळूहळू दुर्लक्ष होणं किंवा एखाद्या गोष्टीपासून मन दूर जाणं याच्यामुळंच नाते तुटायचं हे मुख्य कारण असू शकतं. मला काय फरक पडतो किंवा तुझ्याशिवाय माझं काय अडतं, एकमेकांना दूषणं देणं, नाव दे नावं ठेवणं, अपमानित करणं अशा प्रकारचे जेव्हा शब्दांचा प्रयोग नात्यांमध्ये होतो तेव्हा ते एक संवादापासून दूर जाणं आणि नाती तुटण्याचं मुख्य कारण म्हणून उदयास येतं. एकमेकांना आपण टाळतो आणि मग या गोष्टीसाठी वाढण्याचं कारण म्हणजे आपला इगो हे असतं आणि हेच कारण मग पुन्हा नात्यामध्ये दुरावा निर्माण करण्यासाठी कारणीभूत होऊ लागतं. वेळेप्रसंगी माफी मागणं हे जरी एखाद्याला योग्य वाटलं तरी देखील त्याचा अहंकार, इगो ते माफी मागायला तयार होत नाही. परंतु जर एखाद्या आपल्या पार्टनरनं किंवा कुटुंबानं, कुटुंबातल्या सदस्यांनं पटकन माफी मागितली तर ती मोठी मनानं स्वीकारणंसुद्धा हे समोरच्याचं काम आहे. माफी मागायला मन धजावत नसतं, पण अहंकार आडवा येतो आणि ती माफी मागू देत नाही. एकदा का संवाद दूर होत चालला की वाद विकोपाला जातात आणि मग नाते तुटण्याचं ते एक मूळ कारण होऊन बसतं. जेव्हा एकमेकाला समजून घेण्याच्या ऐवजी मी कसा योग्य आहे आणि यामध्ये मी कसा जिंकल ही जेव्हा स्पर्धा चालू होते तेव्हा तो संवाद बाजूला राहतो आणि स्पर्धा जिंकण्यासाठी एक स्पर्धक म्हणून नातेसंबंध तिथं उभं राहतात आणि मग चढाओढ लागते ती फक्त जिंकण्यासाठीच. खरंच जेव्हा नाते तुटतात ना तेव्हा आवाज होत नाही, पण आतून बरंच काही आवाज ऐकू येतो, अंतर्मनाचा आवाज. ते बरंच काही सांगून जातं की योग्य वेळीच जर आपण समजून घेतलं असतं, थोडा कधी कमीपणा घेतला असता, कधी एखाद्याला दिशा दिली असती, कधी साथ दिली असती, तर कधी कठोर शब्द वापरले असते, कधी माफी मागितली असती, कधी माफी स्वीकारलीही असती, तर आज नातं हे जपलं गेलं असतं, आज नातं तुटलं गेलं नसतं. कसं असतं ना, एखादी गोष्टी जर जपायचं असेल ना तर शब्द सापडतात.
आणि एखादी गोष्ट तोडायचीच ठरवली तर मग कारण सापडतं. मग आपल्याला शब्द सापडायचे आहेत का कारण सापडायचं हे आपल्या आपण ठरवावं. नातं जर खरंच मनापासून टिकवायचं असेल ना, तर ऐकण्याची पण तयारी पाहिजे आणि वाकण्याची पण तयारी पाहिजे, तरच नातं टिकतं. ऐकणं, वाकणं हे कमीपणाचं नसून आपल्या जीवाभावाच्या व्यक्तींना, नात्याला सांभाळण्याचा एक मार्ग असतो. वेळेप्रसंगी आपल्याला ऐकवावंही लागेल आणि ताठ मानेनं राहावं पण लागेल, तेही नात्यात आवश्यक असतं. ह्या जेव्हा ह्या दोन्ही भूमिका व्यवस्थित सांभाळता आल्या त्याच वेळेला ते नातं परिपूर्ण होऊन उदयास येतं, बहरतं. एकच गोष्ट जास्त होऊन चालत नाही. म्हणून कधीही नातं जपताना दोन्ही बाजूनं विचार व्हावा आणि दोन्ही बाजूनं एकमेकाला समजून घ्यावं. शेवटी बोलण्याचे दोन क्षण असतात आणि ते जरी आपण विवादात जर घातले तर संवाद हो न होता वाद वाढतो आणि नाती मात्र तुटायला एक क्षणाचाही वेळ लागत नाही. नाती जोडायला मात्र आयुष्य कमी पडतं.